कंदनाच्या गाड्या एकदम रफ सप रफ सप यायला लागल्या. डायरेक्ट एक बस पण आलेली आहे, दुसरी गाडी, तिसरी गाडी, चौथी गाडी, पाचवी गाडी, सहावी गाडी.
ब्लॉगिंग चालू आहे.
ओ बाई, साडी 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 साडी. हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आहे साखरपुड्याचा. त्या दिवशी इंट्रो वगैरे शूट करायला एवढं काही जमलं नाही, कारण सगळं फार घाईत झालं होतं. सकाळी ताई जिजून ते सगळे आलेले होते. आम्ही फटाफट ताईने मी तयारी केली, पोरांची तयारी केला आणि आम्ही निघालो साखरपुड्यासाठी. तर आम्ही साखरपुड्यासाठी तिथे गेलो म्हणून तरी पण आमचा काही एवढा इंट्रो शूट झाला नाही, कारण सगळे एवढे भेटत होते ना, भाऊ बहीण सगळे, मी त्याच्यातच होती आणि सगळ्यांना घेत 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 माझा इंट्रो शूट करायचाच राहिला. म्हणून म्हटलं आता आपण वेगळा इंट्रो शूट करूया. तर साखरपुड्याचा ब्लॉग मी चालू करते. तर त्याआधी एक सांगायचं आहे की माझ्या मामाच्या मुलीचा साखरपुडा होता. माझ्या मावशीला दोन मुली आहेत, मला तीन मावशा आहेत आणि त्या एक मावशीला मुलगी नाही आहे आणि एका मावशीला आहे. तर त्या दोघी बहिणी आहेत माझ्या, ताई आणि माऊ, जी एक मुंबईला राहते आणि एक पुण्याला राहते. त्याच्यानंतर माझी एक बहीण आहे आणि मी आणि माझी बहीण, आणि त्याच्यानंतर माझी एक मामाची मुलगी. तर अशा आम्ही पाच जणी खूप म्हणजे एकदम अशा सख्या बहिणींसारख्या राहतो. तर तिचाच एक आता म्हणजे सगळ्यात पहिले ताईचं लग्न झालं, मग माऊचं, मग माझं आणि आता चार नंबर दिदीचं. तर तिचाच साखरपुडा साखर तिचाच साखरपुडा अटेंड करण्यासाठी आम्हाला विटनेरला जावं लागणार होते. तर हो, जळगावकडे जिथे मला दिलेलं आहे त्याच गावाकडे दिदीला दिलंय. तर तिचा साखरपुडा होता विटनेरला. तर तिथे सगळे म्हणजे सगळे आमचे नातेवाईक वगैरे भेटले, माझे आजोबा वगैरे. तर तिथे आम्ही काय काय मजा मस्ती केली आणि माझे सगळे नातेवाईक, आणि जर कोणी खानदेशातलं असेल तर तुम्हाला माहिती असेल की खानदेशात किती मजा करतात, तर ते सगळं दाखवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करतेय. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर let's go. ए आप्पा काका इन the house.
नाही इथं
कंदनाच्या गाड्या एकदम रफ सप रफ सप यायला लागल्या. डायरेक्ट एक बस पण आलेली आहे, दुसरी गाडी, तिसरी गाडी, चौथी गाडी, पाचवी गाडी, सहावी गाडी.
ब्लॉगिंग चालू आहे.
ओ बाई, स्वॅग आहे, स्वॅग स्वॅग. <laughs> दीदी एंगेजमेंटचं आहे की लग्नाचं आहे बाई? आमची नवरी बाई. माझ्या मावशीचा मुलगा आहे बबलू, याचं रिसेंटली लग्न झालं. हा सौरभ आहे, हा पुण्याला राहतो. हा नवरीचा भाऊ आहे बाय the way, कलवरा. हे सगळेच कलवरे. हा माझ्या मावशीचा मुलगा आहे तीन नंबरचा, हा चार नंबरचा आहे बाय the way. आम्हाला चार मावशीचे भाऊ आहेत. आणि ही आमची नवरी, तिची मजा घेतोय मामाचा मुलगा, सॉरी आत्याचा मुलगा.
बरं आहे तुझं लग्न
आणि आमचं वऱ्हाड कम हे बाई कल्याणी बी आली. ओ बाई, कल्याणी ताई पण आलेले आहेत. तर आपले सगळे वऱ्हाड येऊन गेले ऑलमोस्ट. तर पण अजून माझ्या पप्पांची गाडी काय आली नाही.
आपण आता घरीच ठेवून जायचं.
जी दाजीचा मान भेटतो तुला.
जाऊ दे आता, जास्त जास्त राहू दे.
चला ना मध्ये.
दिसतंय ते.
आणि हा माझ्या लहान्या मामाचा मुलगा आहे वैभव आणि हा त्याचा मेहुणा आहे.
नमस्कार पाहुणे.
येच नमस्कार.
हे आमचं बी घे.
आणि हे पण कोण आहे?
कोण आहे?
भाऊ भाऊ.
भाऊ.
आता I think नवरदेवची वरात आली आहे. बापरे, बायका पण आहे रे भाई. दीदी तू नवरी आहे, खाली बस. आला वाटतं नवरदेव, नवरदेव आला. हा टोपी घातलेला तोच वाटतोय मला, पण तो नसेल मग तोच वाटतोय का? तोच आहे. लगता है तुमसे मिलना भाई.
अख्खं गावाला का काय?
ओ my God, काय पब्लिक आहे रे भाई.
आपल्याकडचे कमी लोक बोलवले त्यांनी.
हाय, हा आमचा सगळ्यात लाडका भाऊ, मोठा एकदम. गावाकडे खरंच खूप भारी असतं लग्न, काही का कार्य असते ना, खूप लोक येतात, खूप छान सगळ्यांचे आशीर्वाद मिळतात. तर असा काहीसा आमचा साखरपुडा सुरू होतोय. छान नवरदेवने आता एंट्री घेतली, I think so. नवरदेव पण आलेले आहेत आता आणि नवरीचा साज शृंगार वगैरे सगळं घेऊन आता नवर नवरदेवकडचे आलेले. आणि इथे आमची नवरी गाडीमध्ये वाट बघतीये आणि तिचा जिजू तिला हवा घालतोय.
कोण आहे?
हे आमचे बाबा आहेत.
घरी का हा घरी का तिथं?
बाबा राम राम करा. बाबा राम राम करा.
राम राम.
हे आमचे बाबा आहेत आणि हे पण आमचे मामा आहेत.
आली इथं पाहिलं घरी म्हातारी घरी
आता पूजा चालू आहे नवरीची.
आहे तिकडे.
म्हणजे मुलाकडचे काका काकू किंवा आत्या मामा कोणीतरी करतं
कधी येईल
रॉयल पण लावा तुम्ही दोघांनी.
पूजा. तर
नेत्र शुद्ध.
आपल्या गावच्या बैलाच्या.
आता पूजा चालू होईल. नवरीबाई आहे, नवरदेव पाटावर बसलेत, पाटावर इन्सेन्स सोफ्यावर. आमच्याकडचे काक मामा मामी पूजा करताय. हा जा. साडी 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 साडी. ए शाबास. वरती लागतंय रे बाई हे. ही ही भेट. ओ बेबी, ओ बेबी, ओ baby, ओ baby, ओ baby, ओ baby. हे सगळे आमचे मामा मंडळी. हा माझा सक्का लहान मामा, हा वाला. सगळे मामा मंडळी आहेत. हे काका आहेत, काही भाऊ आहेत.
चिनू आमची झोपून गेली, फायनली झोपली यार. आमच्या सगळ्यांच्या नवऱ्यांना आम्ही आता शोधतोय, पण आम्हाला ते भेटत नाहीये, म्हणून आम्ही आमच्या फॅमिलीमधल्या सेल्फी स्टिकला सांगितलं की दिसतंय का, दिसतंय का?
मग दिसतंय ना, ते काय येत आहे.
तो मुलगा सगळे बघा, सगळे सगळे त्याच्या पुढे छोटे. ते बघा, हे बघा, सगळे त्याच्या पुढे छोटे, सगळ्यात उंच आहे.
महाराष्ट्रातला असं पण
हा, महाराष्ट्रातला. हा आपल्या पुण्याला येईलच तेव्हा आम्ही तुमची परत एकदम व्यवस्थित ओळख करून देऊ. चिनूला आता आजीजवळ देऊन दिलेलं आहे आणि आम्हा आमचा जेवायला नंबर पण लागत नाहीये लवकर. हे बघ इथे आजीजवळ आहे. राहू दे राहू दे राहू दे राहू दे, नको काही करू, बसली बसू दे. नाही नाही नको घेऊन जाऊ. आणि ओमचा मूड खूप ऑफ आहे. ताई चालेल ना, आपण सगळे मिळून फोटो काढू यार. मामाच्या आतापर्यंत दहा बारा फोटो झाले असतील. खानदेशामध्ये साड्या देण्याचा प्रकार असतो, तर तोच इथे चाललाय. नवरीकडचे नवऱ्याकडच्यांना साडी देतात आणि नवरीकडचे सॉरी नवऱ्याकडचे नवरीला साडी देतात, तर त्याचं तिथे काम चालू आहे. चिनू आता एक फोटो काढतीये, एक फोटो काढते चिनू. एक मिनिट एक मिनिट, अरे देवा.
नाही तरी मी इकडे आलो ना आजींना भेटायला येऊ.
चिनू चिनू बाबा, हे आमचे बाबा आहेत, म्हणजे मम्मीचे पप्पा. बाबा इथे बघा, इथे बघा, कसं वाटतंय बाबा दीदीचं साखरपुडा होऊन? चांगलं झालं का? काही बोलला नाही?
ऐकून ना नाही.
नणंद नाही बाबा, इकडे बोलला. दीदीचं लग्न जमलंय किंवा साखरपुडा झाला, कसं वाटतंय तुम्हाला?
हा, भारी लागत.
काय झालं काय झालं काय झालं? आचू आचू आचू. जी बाबा ओम, साजूला इतकी भूक लागली की साजू वाटे घेऊन फिरते.
उद्या फोन.
हा साजू चल मी तुला वाढून देते. बाय the way माझी मेहंदी माझ्याकडे नाही. ताई कसं वाटतंय? थकली? खूप गरम होतंय. ओ बाई वरमाया आहे बाई, वरमाया आहे. अचानक घेतला गेला, मोडलं मोडलं. वरमाया होता या बाय the way आमच्या सगळे सासवा तुई सासवा विशाल दादांच्या. फायनली साजू वरण भात खायला बसली आहे. आता दिलाय तशी बोट टोचते. हा ना गरम आहे, मोकळा कर ताई, मोकळा कर. आम्ही जेवतोय आणि असं कधीच होत नाही की आम्ही असं पंक्तीत जेवतोय आणि आमचे बाबा आम्हाला विचारायला नाही आले जेवणात तुम्हाला काय हवंय असं बाबा कधीच विचारल्याशिवाय राहत नाही. बाबा आमच्याशी विचार करतातच. He's so sweet. त्याला जेवण करून घेऊयात. चिनूचे बाबा चालले आता.
हा, सगळे ते थांबतील घरी, मी मी जाईल लवकर.
हम्म बेबी, पापाला बाय कर.
चला मग.
बाय. आलोय आमच्या मावशीच्या घरी, म्हणजे माझी दोन नंबरची मावशी, आणि तिने असा पाय तिचा तोडून घेतलाय.
तोडून बसले नाही मावशी.
मावशी
जावई जावई जावई.
नवरी बाई चेंज करायला इथे उतरली होती. माझी मम्मी, सौरभ आणि चिनू नेहमीप्रमाणे रडतीये. ही आमची सगळ्यात धाकटी वहिनी, ही सगळ्यात मोठी वहिनी आणि हा आमचा लक्ष. चिनू मध्ये आणि लक्ष मध्ये फक्त वीस दिवसांचा फरक आहे. आणि ही ओवी आहे, अति सुंदर. आणि दादा आमचा सगळ्यात भोळा महादेव. आणि आमच्या आणि माझ्या बेस्ट फ्रेंड आजी. आजी, हाय करा, असं करा.
बबल्याव ना आहे, बबल्याव ना, बबल्याव ना.
आजीला बघायचा आहे नात जावयाचा फोटो, म्हणून नवरीबाई दाखवते तिच्या नवरदेवचा फोटो.
माई माई माई, चिनू दाखव, चिनू दाखव.
चिनू, चिनू आता सध्या असंच झालं, नुसती रडत राहते. चिनू, चल इकडे. कोणाचं काय. आणि आमच्या ओवी आणि दिदाचा चालू आहे अभ्यास. दिदा, दिदा, ए दिदा, आय
ए, इकडे पाय ना तिला असं करणार.
कशी मखड होते पाय, कशी मखड होती पाय ती, कशी मखड होती पाय. पा काय डंग आहे काय याला, काही ढंग आहे काय?
जमून गेलो तो.
दमून गेलं.
हा, म्हणजे मला पहिला फोन केला का तेव्हा मी आता चिनूला घरी जायचंय.
आता चिनू रडतीये. आता चिनूला घरी जायचंय. आम्ही पारोळ्याला आलेलो होतो बाय the way. इथे माझी मावशी राहते पारोळ्याला. कोणती ग- कोणती गल्ली रे?
भोसले गल्ली.
भोसले गल्लीमध्ये माझी मावशी राहते. तर पारोळ्यामध्ये खूप वर्षांनी आली मी, म्हणजे दोन तीन वर्ष झाले मी आलीच नव्हती. आता येईल पप्पूच्या लग्नाला डायरेक्ट. आणि पप्पा इथे गाडी काढता आणि आता आम्ही निघतोय फायनली. रात्रीचे रात्री रात्रीचे साडेआठ वाजले आणि आत्ता आम्ही निघतोय नाशिकसाठी. आम्हाला बराच उशीर होणार आहे, मध्ये आम्हाला जेवायलाही थांबायचं आहे. सो भरपूर उशीर होणार आहे. तर आता निघूया. मम्मी पण आता चिडचिड करते कारण हा भावी नवरदेव आहे. हा हो हो काका या. हा हे काय, बाय बबलू, बाय दादा, बाय पप्पू.
चलो, बाय बाय. बाय.
चला
येतो रे.
हा काका.
चलो, बाय बाय बाय. हे आमचे काका आहेत. <laughs> Bye bye.
हा हा.
तर आजसाठी इतकंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.